तर राज्य शासनानं पावसाळी अधिवेशनात महिलांसाठी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होताच पात्र महिलांनी योजनेसाठी अर्ज दाखल करायला सुरुवात केली आहे. मालेगावच्या नवीन तहसील कार्यालयात महिलांची चांगलीच गर्दी झाली आहे. योजनेच्या पात्रतेसाठी लागणारी कागदपत्र काढण्याची धावपळही सुरू झाली आहे. तहसील तसंच शेती कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची मात्र तारांबळ उडालेली पाहायला मिळते. लाडकी बहीण योजनेसाठी कोण पात्र आहे आपण बघतोय. लाभार्थी महिला या पात्र आहेत. एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. निराधार, विधवा, घटस्फोटित महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावं. लाभार्थी महिला राज्याची निवासी असणं गरजेचं. एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांसंदर्भातली ही नियमावली आहे.